शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूल येथे बाल आनंदी बाजार व हळदी कुंकू समारंभ संपन्न. शुक्रवारी सोळा जानेवारी रोजी केम पंचक्रोशीतील इंग्रजी माध्यमाचं दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारं तसेच संस्कारक्षम म्हणून ओळख असणाऱ्या शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंदी बाजार व हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांना शालेय ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी शाळा सतत अशा सहशालेय उपक्रमांचं आयोजन करत असते. यावेळी राजमाता जिजाऊ व श्री पांडुरंग परमात्मा आणि माता रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज कदम यांच्या हस्ते करून बालानंदी बाजाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी आत्ता नर्सरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी फळे, भाज्या, शालेय साहित्य, विविध भाज्यांची रोपे, भेळ, वडापाव, पाणीपुरी इत्यादी प्रकारची सुमारे सत्त्याण्णव दुकानं लावली होती. यातून सुमारे बावीस हजार तीनशे सत्तर रुपयांची उलाढाल झाली. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचा मानला जाणारा हळदी कुंकू समारंभ देखील उत्साहात संपन्न झाला. यावेळी महिलांनी उखाणे घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी संस्था सचिव सुहास काळे यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थापक मधुकर काळे, सोनाग्राबाई काळे, गंगाराम दुधे, शिक्षणप्रेमी हरिभाऊ गरड व बहुसंख्येने महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते. सर्व पालकांनी खरेदी व खाऊचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक दत्तात्रय काळे, संदीप काळे, ज्ञानेश्वर पोरे खरात, सुरेणुका काळे, शीतल काळे, सोनाली सरगर, अवघडे मॅडम, कानडे मावशी आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
इकडे आहे का?